लग्नाची बेडी या मालिकेच्या 14 मार्चच्या भागामध्ये सिंधू आता किचनमध्ये सगळा स्वयंपाक बनवत असते प्रसादाचा. त्याच वेळेला राजश्री आता आतमध्ये काम करत असते. इकडे ऋतुजा आणि रेश्मा दोघीजणी डायनिंग टेबलवरती चहा पीत गप्पा मारत असतात. रेश्मा म्हणते, बघितलं ना काकूंनी कसं सिंधूला कामाला लावलं, नाहीतर याआधी सिंधूला जेव्हा काकू कामं सांगायच्या त्यावेळेला सिंधू नेहमी कॉलेजचं नाव सांगत टाळाटाळ करायची. तितक्यात तिथे राजश्री येते आणि म्हणते, सिंधू टाळाटाळ नाही करायची, तिला ज्या वेळेला वेळ असायचा तेव्हा ती काम करायची. आणि तुला माहिती आहे ना ऋतुजा, तुला सिंधूच्या हातच्या कितीतरी गोष्टी आवडायच्या, मग आत्ता असं अचानकपणे सिंधूबद्दल उलट बोलायला तुम्हाला काहीच नाही का वाटत, असं म्हणत राजश्री दोघींना खडसावते. पण राजश्रीने दोघींना खडसावलं तरी दोघींना कसला फरक पडायला, दोघींच्या गप्पा टप्पा चालूच असतात. त्यावेळेला मात्र आता इकडे ऋतुजा म्हणते, माझी कंबर बसून बसून दुखली, मी आज जाऊन जरा पडते. रेश्मा म्हणते, हो मी पण जरा पडते. दोघीजणी रूममध्ये गेल्यावरती इकडे सिंधू बिचारी कामच करत असते. तोपर्यंत राजश्री येते आणि सिंधू, मी काही तुला मदत करू का? यावरती सिंधू म्हणते, नको आई, मी करेन, होतच आलंय सगळं. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे सिंधूने करून ठेवलेलं सगळं जेवण आता मधूची आई बघते आणि आता ती विचार करते, मधूला मला सांगायलाच पाहिजे. तोपर्यंत सिंधू जेवणाचा गॅस बंद करते आणि विचार करते, 3 वाजलेत, मला विनूला आणायला जायला पाहिजे. उगाचच विनूला आणायला जायला उशीर नको व्हायला म्हणून सिंधू निघते. इकडे मधू येऊन लगेचच राणीला सांगते की हे बघ, सिंधूनं विनूला आणायला गेलेली आहे, तुझा नेक्स्ट स्टेप काय आहे? यावरती आता मात्र मधू सांगते, मी ऑलरेडी वॉचमनला फोन करून सांगितलेलं आहे की मला यायला लेट होईल, माझ्या मुलाला तुमच्याजवळच ठेवा. आता ज्या वेळेला सिंधू 1 तास लेट जाईल, राघव तिच्यावरती रागवेल. तोपर्यंत विनू स्कूलच्या बाहेर आलेला असतो आणि तो आता तिथेच उभा असतो. त्याच वेळेला आता तो त्याच्या आईला म्हणजे मधूला कॉल करतो की मम्मा अजून मला न्यायला नाही आलीस. यावरती मधू सांगते, तुला न्यायला सिंधू आंटी येणार आहेत, तू इकडे तिकडे कुठेच जाऊ नको, तिथेच बसून राहा. तोपर्यंत विनू विचार करतो की मी सिंधू काकींना म्हणजे डॉक्टर काकूंना फोन लावतो आणि तो सिंधूला कॉल लावतो. डॉक्टर काकू तुम्ही कुठे आहात? पण तितक्यात फोन कट होतो आणि आता विनूचा फोन डिस्चार्ज होतो. सिंधू त्याला कंटिन्युअस कॉल करत असते पण विनूचा कॉल काही लागत नाही. मग सिंधू आता सिक्युरिटी गार्डकडे येते आणि विनू कुठे गेला असं विचारलं असता 2 वाजताच मुलांची शाळा सुटली, आत्ता तर विनू इथे होता, आत्ता कुठे गेला मला माहीत नाही असं म्हणत सिक्युरिटी गार्ड विनू गेल्याचं सांगतो. मग मात्र सिंधूला जबरदस्त धक्का बसतो. तोपर्यंत इकडे आता मधू सिंधूच्या रूममध्ये येते आणि तिची डायरी घेते. तिची डायरी घेऊन ती आता त्या डायरीमध्ये तिने स्वतः लिहिलेलं 3चं टायमिंग खोडते. 3चं टायमिंग खोडून तिथे आता ती 2चं टायमिंग करते आणि म्हणजे आता ही डायरी दाखवून सिंधूला मला सांगता येईल की काय झालं, मला तर काही माहीत नाही, तूच हे सगळं केलेलं आहेस, तुझ्यामुळे तुला मी बरोबर टायमिंग सांगितलं होतं, तुलाच लेट झाला होता. असा विचार करत ती आता ही डायरी मी स्वतःहून राघवला दाखवेन आणि राघवला सगळं सांगेन की हिनेच हे सगळं केलेलं आहे, असं म्हणत तिचा प्लॅन असतो. पण तिला माहीत नसतं तिचा प्लॅन तिच्याच अंगाशी येणार असतो. तोपर्यंत इकडे मात्र डायरी बदलून मधू विचार करते, आता ज्या वेळेला राघव हे सगळं बघेल त्यावेळेला त्याला समजेल की सिंधूने 2ला जाणं अपेक्षित होतं, पण ती 3ला गेल्यामुळे तो तिच्यावरती खूप चिडेल आणि आता तिचा रागराग करेल, असा विचार करत ती आता स्वतःशीच खूप खुश होत असते. तोचपर्यंत इकडे आता विनू विचार करतो की मी इतका वेळ थांबण्यापेक्षा घर तर माझं जवळ आहे, मी ताबडतोब आत्ता घरी जाऊ शकतो, असा विचार करत तो चालतच घरी निघतो. ज्या वेळेला विनू चालत निघतो तिथे बरेचसे गुंड बसलेले असतात. गुंड विनूला पाहतात आणि हा बघ, हा पोरगा जरा बऱ्यापैकी दिसतोय, म्हणजे ह्याचं बरंचसं बॅकग्राऊंड चांगलं दिसतंय, ह्याला जर पकडलं तर ह्याच्या बापाकडून आपल्याला खूप सारे पैसे उकळता येईल, चल चल ह्याला पकडूया, असं म्हणत ते आता पैशाची व्यवस्था करण्यासाठी विनूकडे येतात आणि विनूशी गोड गोड बोलायला लागतात. विनूला म्हणतात, चल तुला चॉकलेट देऊ का? पण विनूला सगळं माहिती असतं. विनू म्हणतो, नाही, माझ्या बाबांनी मला सांगितले स्ट्रेंजरकडून काही घ्यायचं नाही. पण तोपर्यंत ती माणसं ऐकत नाहीत, विनूला किडनॅप करतात आणि तिकडून घेऊन जातात. तोपर्यंत सिंधू पोचते आणि विनू विनू असं म्हणत विनूचा पाठलाग करायला लागते. इकडे आता मधू इकडे किचनमध्ये येते, कारण तिला तिच्या आईने सांगितलेलं असतं की सिंधूने सगळा स्वयंपाक बनवून ठेवला आहे. मग सिंधूचा स्वयंपाक बिघडवण्यासाठी आता मात्र मधू किचनमध्ये येते. मधू किचनमध्ये येते आणि म्हणते, सिंधू तुला काय वाटलं, मी तुला सहजासहजी सोडेन का? तू माझ्या मनामध्ये, माझ्या राघवच्या मनामध्ये माझ्याविषयी विष पेरण्याचं काम केलंस ना, तुझ्याविषयी सुद्धा विष पेरण्याचं काम मी अचूक करणार, असं म्हणत ती प्रसादाचा आता खीरचं गॅस लावते. गॅस लावल्यावर ती लिंबू घेते, त्याच्यामध्ये लिंबू पिळते आणि प्रसादाची खिरीचं दूध फाटतं. हे सगळं मधूचं कारस्थान मात्र आता राजश्रीच्या डोळ्यासमोर येणार असतं, कारण राजश्री त्याच वेळेला किचनमध्ये येत असते. पण किचनमध्ये येणाऱ्या राजश्रीला मधूची आई पाहते आणि किचनमध्ये राजश्री एंटर करणार तितक्यात आता मधूची आई येते. जर राजश्री किचनमध्ये आली असती तर दोन गोष्टींचा उलगडा झाला असता. एक म्हणजे मधू उभी राहू शकते, तिला स्वतःच्या पायावरती उभं राहता येतं. दुसरं म्हणजे तिने खीर फाडलेली आहे. तोपर्यंत आता मात्र मधूची आई येते आणि म्हणते, अहो मला न ते राणीसाठी काढे करायचे आहेत, त्यासाठी मला तुमची मदत हवी आहे, याल का तुम्ही? असं म्हणत मात्र आता इकडे ती राजश्रीला घेऊन जाते आणि राजश्रीसमोर येणारा सगळा प्रकार तसाच राहतो. तोपर्यंत दोघीजणी निघून जातात. मधू लपून छपून आता गॅस बंद करून रूममध्ये जाते. इकडे सिंधू विनूला वाचवण्यासाठी येते आणि ती पाहते तर काय, तिला त्या लोकांची व्हॅन दिसते. व्हॅन दिसल्यावरती ही लोक इकडेच असतील असा विचार करत सिंधू ताबडतोब तिकडे येते.
आणि ती पाहते की याच लोकांनी विनूला किडनॅप केलंय. मग मात्र सिंधू आता एक डाव रचते. ती लोकं आता तिकडे असतात आणि ते सांगत असतात, हे बघ, तुझ्या बापाला आता मी कॉल लावतोय आणि त्याच्याकडून पैसे मागतोय, तू बोल. विनू म्हणतो, मी तुम्हाला घाबरत नाही, मला माझ्या बहिणीने शिकवले की अशा लोकांना घाबरायचं नाही, त्यांना वेळीच धडा शिकवायचा. यावरती आता विनू चिडतो आणि त्या माणसांच्या पोटेमध्ये गुद्दे घालायला लागतो. त्यावेळेला मात्र आता तो माणूस म्हणतो, अच्छा तू मला मारणार काय, बस तिथे गुपचूप. मग सिंधू युक्ती करते आणि म्हणते, कोण रे आहे तिकडे, मला म्हातारीला झोपू दे. असा आवाज काढल्यावरती तो माणूस चपापतो, कोण म्हातारी इकडे आली असं म्हणत आता मात्र तो माणूस विचार करतो, थांब इकडे तुम्ही थांबा, मी बघून येतो कोण आहे ते. आणि तो सिंधूचा आवाजाच्या दिशेने तिकडे निघतो. मग एकटाच माणूस बघून सिंधू आता डाव साधते. तोपर्यंत इकडे राणीला मग मात्र चिंता वाटायला लागते की बराच वेळ झाला अजूनही विनू का नाही आला, म्हणून ती सिंधूला कॉल लावते तर सिंधूचा फोन लागत नसतो, ती विनूला कॉल लावते तर विनूचा कॉल लागत नाही. मग मात्र राणी घाबरते, काय घडलं असेल, अचानकपणे सिंधू आणि विनू गेले कुठे? तितक्यात तिथे आता मात्र मधूची आई येते आणि म्हणते, काय ग राजश्री वहिनीने तुला पाहिलं असतं तर किती गडबड झाली असती. मधू म्हणते, ते जाऊ दे, पण अगं विनू नाही आलेला आहे. त्यावरती आई सांगते, तू एक काम कर, तू राघवला फोन कर ना. असं म्हटल्यावरती आता मात्र राघवला कॉल केला जातो. राघवला कॉल करून इकडे मात्र मधू सांगते की विनू अजून आला नाहीये. राघव म्हणतो, सिंधू आणायला गेले ना त्याला, मग आणेल की सिंधू त्याला. यावरती मात्र आता इकडे राणी सांगते, नाही म्हणजे टायमिंग 3चं होतं पण सिंधू टायमिंग 2चं होतं पण सिंधू 3 वाजता गेलेली आहे, मला असं वाटते काही गडबड नसेल ना. यावरती राघव म्हणतो, तू कॉल करून बघ. तर आता राणी सांगते, मी कॉल केला पण कॉल काही लागत नाही. राघव म्हणतो, काळजी करू नकोस, मी बघतो काय करायचं ते. मग राघवसुद्धा आता इकडे स्कूलच्या इकडे यायला निघतो. त्याच वेळेला मात्र आता सिंधूने जो माणूस आवाजाच्या दिशेने आलेला असतो त्याला चांगलं चोपटवलेलं असतं आणि बेशुद्ध केलेलं असतं. त्याच्या डोक्यामध्ये चांगलाच काठीचा वार करताच तो माणूस बेशुद्ध होतो. आणि मग आता सिंधू दोन माणसांना पुरून उरणार असते. तो माणूस त्याचा आवाज नाही येते, आपला एक साथीदार गेला कुठे, म्हणून सगळेजण त्या आवाजाच्या दिशेने येतात. तर तिकडे आता सिंधूला बघितल्यावरती सिंधू पहिले विनूला इशारा करते की काहीच बोलू नकोस, या माणसांना धडा शिकवायचा असेल तर आपल्याला शांततेत करायला पाहिजे. मग मात्र दोन्ही माणसं आता त्या माणसाला बघायला येतात, कुणीतरी मला मारलं असं म्हणत असताना सिंधू समोर येते आणि त्या माणसाला म्हणते, लाज नाही वाटत एवढ्याशा मुलांना तुम्हाला किडनॅप करायला तुम्हाला काहीच नाही वाटत, सोडा त्याला, त्याला सोडा असं म्हणत सिंधूने आता खूप मोठा आवाज काढल्यावरती ती माणसं काही घाबरत नाहीत, पण सिंधू पण दटून असते. सिंधू काठीचे वार करत त्या माणसांची डोकी फोडते आणि आता विनूला तिकडून सोडवून आणते. सिंधूने स्वतःच्या जीवावरती खेळत विनूचा जीव तर वाचवलेला असतो आणि मधूचा डाव विनूने आणि सिंधूने दोघांनी मिळून उधळून लावलेला असतो. आता मात्र मधूला कोणत्याही प्रकारे सिंधूला अडकवण्यासाठी काहीच मिळत नसतं. त्याच वेळेला मात्र सिंधू सगळ्या लोकांना पुरून उरत त्यांचेच वार त्यांच्यावरती परतवत विनूला घेऊन घरी येते.
वेणूला घेऊन घरी आल्यावरती ब्राह्मण भोजन असतं. त्यावेळेला राजश्री धावत पळत सांगायला येते की दुधात म्हणजे खिरीचं दूध फुटलेलं आहे, खीर खराब झाली. त्यामध्ये सिंधू म्हणते, काय हे कसं शक्य आहे? राजश्री म्हणते, एक काम तुला सोपवलं होतं ते पण काम तुला नीट करता नाही का आलं? मला वाटलं होतं की इतक्या दिवसामध्ये जरा तरी सुधारली असशील, पण नाही. असं म्हणत इकडे आता ऋतुजा आणि सगळेजण रुक्मिणी आता मात्र सिंधूवरती हल्लाबोल करतात. खरंच सिंधूने हे केलेलं नाही आहे, राणीने केले, हे सत्य समोर येणार का? हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.